नमस्कार, मी पूजा आणि Maharashtra Bhumi लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ज्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत त्या जाणून घेणार आहोत आणि यातला पहिला मुद्दा म्हणजे दसरा मेळावा हा, यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर यंदाचा दसरा मेळावा चांगलाच गाजणार आहे, कारण याचं कारण ठरणार आहे की बीड जिल्ह्यात दोन मोठे दसरा मेळावे होणार आहेत. तर एका ठिकाणी Pankaja Munde यांचा सावरगाव घाट येथे दसरा मेळावा होणार आहे, जो की त्यांचा पारंपरिक मेळावा असणार आहे. पण या व्यतिरिक्तही जरांगे पाटील जे मराठा आरक्षण करते जरांगे पाटील त्यांचा नारायणगडावर आता हा दसरा मेळावा होणार आहे आणि तो महत्त्वाचा म्हणजे जरांगे पाटलांचा पहिल्यांदा हा दसरा मेळावा होणार आहे. आणि नारायणगडावर यापूर्वीही दसरा मेळावे झालेत, पण तो जरांगे पाटलांचा हा पहिल्यांदा असणार आहे.
बरोबर, अगदी
आणि हा जरांगे पाटील आणि Pankaja मुंडेचा हा जो दसरा मेळावा होणार आहे, याच निमित्तानं हे Pankaja Munde आणि जरांगे पाटील दोन्हीही आमने सामने येणार आहेत. यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर या व्यतिरिक्त आपण दुसरे काही मुद्दे आहेत त्यावरही चर्चा करणार आहोत. तर यात शरद पवारांचं आरक्षण मर्यादा असो, त्यावर वक्तव्य असो की 50 टक्क्यांवरनं 75 टक्क्यांवर नेण्याचं वक्तव्य असो किंवा मग जरांगे पाटलांची यावर शरद पवारांना विचारलेला प्रश्न असो, त्या व्यतिरिक्तही नरहरी झिरवळ यांनी मंत्रालयात जे आंदोलन सुरू केलं होतं त्याचं काही असो किंवा मग या व्यतिरिक्त आज महत्त्वाची गोष्ट घडली आहे ती म्हणजे हर्षवर्धन पाटलांचं शरद पवार गटात जाणं, याची घोषणा वगैरे हे असो.
50% 75%. हो, मंत्रालयामध्ये आदेश
तर आपण या सगळ्या चर्चांवर, या सगळ्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत आणि यासाठी हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत संजय वरकड सर. सर, आपलं Maharashtra Bhumi लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर यात आपला महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तो म्हणजे दसरा मेळावा आणि हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात प्रवेश करणार आहे त्याबद्दल.
पाटलांची शरद पवारांची प्रवेश करणार.
तर सर, आम्हाला दसरा मेळाव्यावर तुमच्याकडून सविस्तर ऐकायला आवडेल.
नक्कीच दसरा मेळाव्यामध्ये जर हा फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित विषय नाही, तर हा पूर्ण महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये, हे दोन्ही शब्द मी मुद्दाम वापरतो की कारण त्याच्यामुळे समाजकारणसुद्धा आहे आणि राजकारणसुद्धा आहे. ते आपण पुढं सविस्तर जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताचा जो दसरा मेळावा होतो आहे तर तो ऐन विधानसभेच्या तोंडावर होतो आहे. एकीकडे आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे, दुसरीकडे आपण जर हे मेळावे दोन्ही मेळाव्यांचा जो उल्लेख केला आहे, नारायणगड असो किंवा सावरगाव घाट असो, तर आता बऱ्याच नेत्यांना प्रश्न पडला आहे असेल की या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांची कोंडी झाली असेल की घाटाला महत्त्व द्यायचं की गडाला महत्त्व द्यायचं.
हो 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 नक्कीच.
कारण ते शेवटी काय असतं की आपण किती जरी म्हटलं की याच्यामध्ये राजकारण येणार नाही, तर राजकारणाच्या तोंडावरती फक्त राजकारणच होतं आणि इतर मुद्दे बाजूला पडतात. हा हे दुर्दैव आहे, पण ते वस्तुस्थितीसुद्धा ती आहे, त्याला ती स्वीकारली पाहिजे.
आता आपण जो उल्लेख केलेला आहे दोन मेळाव्यांचा, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचं वाक्य तुम्ही वापरलं आहे की जरांगे पाटील आणि Pankaja Munde पुन्हा एकदा समोरासमोर येणार आहे या निमित्ताने.
कारण लोकसभेमध्ये Pankaja Munde आणि जरांगे, म्हणजे Pankaja मुंडेंचा जो पराभव झाला त्याला कुठेतरी मराठा फॅक्टर फार इफेक्टिव्ह ठरला त्या.
हां, आणि हां, मराठा आंदोलनाचं त्याला बॅग
आणि आता पुन्हा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता जरांगे पाटील आणि Pankaja Munde पुन्हा आमने सामने येणार आहे आणि त्याचमुळे हा जरा महत्वाचा मुद्दा आहे आणि दसरा मेळावा फार गाजणार आहे.
अगदी नक्की दोन्ही पण मेळावे जे आहेत आपण खूप चांगला मध्ये हे केलं की हस्तक्षेप केला की त्याच्यामध्ये मूळ मुद्दा असा आहे की आता हे जे दोन्ही दसरे मेळावे होणार आहे, खरं म्हणजे Pankaja मुंडेचा सावरगाव घाटावरचा मेळावा जो आहे तर त्याचा एक इतिहास आहे की तो आपण आता समजून घेतला पाहिजे आजच्या घडीला, कारण तो मेळावा सुरू करण्यामागे गोपीनाथ मुंडे यांचं निधन झाल्यानंतर त्यावेळी असा विषय आला की भगवानगड जिथं मेळावा व्हायचा गोपीनाथ मुंडेच्या उपस्थितीमध्ये, तर तो मेळाव्यामध्ये राजकारण नको म्हणून Pankaja मुंडेंना आणि धनंजय मुंडेमधला जो संघर्ष होता आणि त्यावेळी त्या गडाचे जे प्रमुख होते नामदेव शास्त्री महाराज, तर या सगळ्यांमध्ये जो वाद सगळ्या महाराष्ट्राने पण बघितला होता, तो वाद विकोपाला गेला होता.
हो हो हो
त्यामुळं Pankaja मुंडेंनी तेव्हा सावरगाव घाटावरती मेळावा घेण्याचा निर्णय घेतला आणि योगायोगानं आज ह्या वर्षीचा जो त्यांचा मेळावा आहे तो 10वा मेळावा आहे आणि याच वेळी Manoj Jarange Patil हे पहिला मेळावा घेत आहेत.
हो हो.
आत्ताची लोकसभेची निवडणूक होऊन गेलेली आहे, विधानसभेची निवडणूक येणार आहे, एका मुंडेंचा पराभव झालेला आहे आणि दुसरे मुंडे परळीमधून निवडणूक लढवणार आहे, ते म्हणजे धनंजय मुंडे.
हा, म्हणजे धनंजय मुंडे याआधी जरांगे पाटलांना बऱ्याचदा भेटले.
त्यांनी भेट पण घेतली
जेव्हापासून हा मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हापासून गाजतोय तेव्हापासून धनंजय मुंडेंनी बऱ्याचदा जरांगे पाटलांची भेट घेतली आणि आता विधानसभा धनंजय मुंडेंच्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे सध्या आता.
त्यांनी,
आणि त्यात जरांगे पाटील पुन्हा आता त्या बीड जिल्ह्यातच त्यांचा हा दसरा मेळावा होणार आहे.
बरोबर आहे अगदी.
काय सांगाल याबद्दल?
नाही, नक्कीच धनंजय मुंडेंनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. Pankaja Munde कधी भेटायला गेले नव्हते त्यांना, पण धनंजय मुंडे त्यांना दोनदा भेटले असं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हो हो नक्कीच.
परंतु या मेळाव्याचा आणि त्या भेटीचा तसा काही संबंध नसला तरी धनंजय मुंडेंना हे माहिती होतं की ज्या आक्रमकपणे मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मतदानाचा पॅटर्न डेव्हलप झालेला आहे बीड जिल्ह्यामध्ये, तर त्याला कुठंतरी एक आपण साथ घालायला पाहिजे आणि याला कुठंतरी हे सगळं मिटवामिटवी करा किंवा जातीय संघर्ष नको, मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा अजिबात विरोध नाही, फक्त ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नका, ही त्यांची भूमिका होती.
हो हो हो
आता या सगळ्या भूमिका मांडत असताना जेव्हा अशा दसरा मेळाव्याचे विषय येतात आणि Manoj Jarange पाटलांनी सुद्धा अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की दसरा मेळावा मी घेणार आहे आणि त्याच्यानंतर निवडणूक येणार आहे, त्याला काही माझा काही इलाज नाही, कारण मी आंदोलन आरक्षणासाठी सुरू केलेलं आहे, मराठा समाज त्यामुळे आंदोलनाच्या मागे एकवटलेला आहे आणि यावेळी नारायणगडावरती फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर फक्त मराठा समाजाचा नाही तर 18 पगड जातींचा मेळावा आम्ही घेतो आहे.
हो हो हो.
त्यामुळं Manoj Jarange पाटलाची हीच भूमिका जी आहे ती विशेषतः धनंजय मुंडेंना आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना थोडीशी मारक ठरणार आहे. त्याचं मुख्य कारण असं की सर्व जातीच्या आणि सर्व पक्षांच्या नेत्यांना मनोज जरांगे पाटलांना फॉलो करणारा जो वोटर आहे तर तो त्यांना हवा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नारायणगडावर हजेरी लावणं हे जवळपास सर्व पक्षाच्या सर्वच जाती धर्मातल्या लोकांना, कारण मनोज जरांगे पाटलांनी असं अजिबात जाहीर केलं नाही की हा केवळ मराठा समाजाचा मेळावा असणार आहे.
हो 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 हो.
त्यांचं म्हणणं आहे की 18 पगड जातींचा हा मेळावा आम्ही घेणार आहोत आणि त्याला कुठलाही राजकारण किंवा कुठल्याही मागणीचा त्याला काही संबंध त्यांनी मेळाव्यामध्ये ठेवलेला नाही. जसं पंकजा मुंडेंचा सावरगाव घाट इथला मेळावा आहे की त्यांनी सुद्धा पहिल्यापासून हे स्पष्ट केलं की तिथं मी कुठल्याही पद्धतीचं राजकारण आणणार नाही. जो समाज गोरगरीब समाज जो आहे किंवा ज्यांना गोपीनाथ मुंडे हे दैवत वाटतं आणि ज्यांच्या घरामध्ये ज्या गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर ज्यांना असं वाटलं की आपल्या घरातला व्यक्ती आज आपल्यामध्ये नाही आहे, तर अशी सगळी जी जनता आहे तर ती सावरगाव घाट इथे जमा व्हायला लागली आणि तिला आता 10 वर्ष पूर्ण होत आहेत.
हम्म, हम्म. हो हो हो.
जसं तिथं पंकजा मुंडे म्हणतात तिथं राजकारण नाही, तसंच नारायणगडावर सुद्धा राजकारण नाही असं मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे.
पण हा झाला सर्वसामान्यांचा प्रश्न.
पण आता सर्वसामान्यांचं पण पण
पण आता इथे आता नवीन एक मुद्दा उपस्थित होतो की बाबा यामध्ये ह्या दसरा मेळाव्यामध्ये जे की जरांगे पाटलांचा असो किंवा मग पंकजा मुंडेंचा असो, आता ह्या दोन्ही दसरा मेळाव्यामध्ये कोंडी कोणाची होणार आहे ती राजकीय नेत्यांची, म्हणजे त्यांना एका मेळाव्याची निवड करावी लागणार आहे, त्यावर काय सांगाल?
राजकीय नेत्यांची नक्कीच त्याच्यामध्ये एका मेळाव्याची निवड करतात, दोन मेळाव्याला हजेरी लावतात, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोण किती तिथं खरं म्हणजे आता एक असं असतं ते की आपण जसं डॉक्टरकडे गेल्यानंतर आपले हार्टबीट तपासतात, तसं आता या नेत्यांचे सुद्धा आता कोण किती वेळ कुठं थांबलं, कोण आधी कुठं गेलं, <laughs> त्यामुळं यांचे सध्या हृदयाचे ठोके वाढलेले असतील या दोन्ही मेळाव्यामुळे.
हो हो हो. हो हो हो.
यामध्ये नक्कीच आहे.
नक्कीच नक्कीच.
एका बाजूला तुम्हाला मराठा आंदोलनकर्ते जे मनोज जरांगे पाटलाच्या मागं एका मोठ्या आशेने उभे आहेत की त्यांना असं वाटतं की आरक्षण आपल्या पदरात पडेल आणि केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटला यांच्यामुळेच ते आपल्याला भेटेल, अशी एक मोठी गर्दी त्यांच्या मागे आहे आणि हीच गर्दी पुन्हा मतदानासाठी रांग लावते. त्यामुळे हे काही माणसं वेगळे नसतात. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांसोबत कोण कसा वागतो याकडे या सगळ्या लोकांचं लक्ष असतं. तीच भूमिका पंकजा मुंडेंच्या बाबतीत असते की गोपीनाथ मुंडेंच्या नंतर पंकजा मुंडे यांनी तो वारसा चालवलेला आहे असं त्यांच्या समाजातल्या अनेक जणांना वाटतं आणि ते मोठ्या संख्येने तिथं मोठ्या श्रद्धेने तिथे येतात सावरगाव घाटावर. असं वाटत होतं की पंकजा मुंडेंना असं सुरुवातीला काही जणांनी त्यांच्या टीकाकारांनी असं सांगितलं होतं की सावरगाव घाटाचा जो दसरा मेळावा आहे पंकजा मुंडेंचा त्याला काही फार अर्थ उरणार नाही, परंतु आज तर त्यांचं 10वं वर्ष आहे. त्यामुळे आपण आत्ता जो प्रश्न पहिला तुम्ही जो उल्लेख केला की हे दोन फॅक्टर जे आहेत, एक मुंडे फॅक्टर आणि एक जरांगे फॅक्टर, हे या निमित्ताने दसरा मेळाव्याच्या निमित्तानं समोरासमोर येणार आहे आणि याच्यामध्ये नाही म्हटलं तरी विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती राजकारण म्हणूनच याच्याकडे यावेळी तरी बघितलं जाणार.
हो हो हो.
कदाचित पुढचा जो दसरा मेळावा असेल त्याच्यामध्ये राजकारणाचा काही विषय असणार नाही, परंतु या मेळाव्याकडे मात्र बरेच जण त्याला राजकीय चष्म्यातूनच बघतील.
पण आता मला पुन्हा अजून एक प्रश्न याच्यावरती उपस्थित करावा वाटतोय की जो बीड आणि नगर सीमेलगत जो भगवानगड आहे तिथेही दसरा मेळावा होतो, तर मग नक्की आता या ठिकाणी लाखोंची गर्दी असते, महत्वाचं म्हणजे राजकीय नेते त्याला भेट देतील का?
बरोबर बरोबर.
100%, कारण मूळ मुद्दा असा आहे की गोपीनाथ मुंडेंच्या उपस्थितीमध्ये भगवानगडावर जे वंजारा समाजाचं दैवत आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये, गोपीनाथ मुंडेंच्या उपस्थितीमध्ये तो मेळावा वर्षानुवर्षे तिथे झाला आणि नंतरच्या काळामध्ये हा सावरगाव घाटमध्ये आणि भगवानगड असे दोन्ही मेळावे होत होते.
हो हो हो. हो
आपण जो आधी उल्लेख केला तो पण खूप महत्त्वाचा आहे की नारायणगडावर सुद्धा यापूर्वी मेळावे झाले होते, परंतु त्याला काही काळानंतर खंड पडला.
हो हो.
परंतु आत्ता सध्या मराठा आरक्षणाचा विषय उपस्थित झाल्यामुळं नारायणगडचा मेळावा होत असताना भगवानगडचा जो मेळावा आहे त्याला पुन्हा एकदा महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
हो हो.
कारण सावरगाव घाटाच्या मेळाव्याला गेलं तर Pankaja Munde साठी गेले का आपण, कारण भगवानगडाच्या मेळाव्यासाठी धनंजय मुंडे हे आवर्जून मागच्या काही काळामध्ये उपस्थित राहायचे. याही वेळेस त्यांना तिथं उपस्थित राहावंच लागणार आहे भगवानगडाच्या मेळाव्यावर. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकं काय होईल हे फार म्हणजे काय म्हणतात त्याला, कुतूहलतेचा विषय हा सगळा कुतूहलाचा विषय हा सगळ्या महाराष्ट्रासाठी की हे दोन मेळावे लॉंग टर्मला चालवणार आहे का दोन्ही पण.
हां हां हां.
आणि धनंजय मुंडे आणि Pankaja Munde आज जरी एका पक्षात नाही, ते लक्षात घ्या, एका आघाडीमध्ये दोघं जण आहेत, त्यामुळं अजून पण त्यांच्यामध्ये एक मोठं अंतर, एक रेष आखलेली आहे.
हां हां हां. हो हो हो.
ते काही त्यांचं मनोमिलन झालं किंवा त्यांचा कौटुंबिक संबंध हा वेगळा असतो, जसं अजित पवार आणि शरद पवारांचं कौटुंबिक संबंध वेगळे असतात, पण पक्ष म्हणून जेव्हा तुम्ही वेगळे असता, आघाडी म्हणून तुम्ही एकत्र जरी आले तरी पक्ष म्हणून तुम्ही वेगळे आहात.
हो हो.
त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. त्यामुळं आपण जो प्रश्न विचारलेला आहे की भगवानगडावरचा जो मेळावा आहे जिथं लाखो भगवान बाबांचे भक्त हे त्या मेळाव्याला तिथं हजर असतात आणि मला असं वाटतं की ती सुद्धा गर्दी कमी होणार नाही. पण त्यामुळं जे मंडळी तिथं मागच्या काही वर्षामध्ये उपस्थित राहिली होती त्यांना नक्कीच त्या मेळाव्याला सुद्धा हजेरी लावावी लागेल. कारण असं आहे की बा तुमचं गरज संपल्यानंतर तुम्ही तिथं आले नाही असं सुद्धा त्यांच्यावर टीका होऊ शकते. त्याच्यामुळं हा खूप म्हणजे खरं म्हणजे याच्यामध्ये अशी चर्चा करणं पण चुकीचं आहे, पण वस्तुस्थितीला धरून आपल्याला बोलावं लागतं. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राजकीय नेत्यांची अडचण होणार आहे. लोकांच्या भावना जिथं जोडलेल्या आहेत तिथं आपण उपस्थित असलो पाहिजे. साधारणतः राजकारणी लोकांचा एक कार्यक्रमाचा एक भाग असतो तो.
हो हो.
त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही जो विचारलं की भगवानगडाच्या कार्यक्रमाला जे नेते मागच्या काही वर्षामध्ये उपस्थित राहिले त्यांना तिथं हजेरी ही लावावीच लागेल. त्यानंतर मग परत सावरगाव घाटाला सुद्धा ते के आता Pankaja Munde आणि धनंजय मुंडे जर सोबत एका आघाडीत आहे तर तिथलं वातावरण काय असतं. मी साधं एक उदाहरण याच्यामध्ये मुद्दाम देऊ इच्छितो. खरं म्हणजे असे प्रसंग आल्यानंतर कुटुंबामध्ये काय होतं की ज्या कुटुंबामध्ये गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे आणि Pankaja Munde एका घरात राहिले, एका छताखाली आपण असं नाही म्हणू शकत, परंतु कुटुंब म्हणून एकत्र राहिले. मुंडेंच्या निधनानंतर आपण आता सावरगाव घाटच्या मेळाव्याचा, दसरा मेळाव्याचा उल्लेख करतो, परंतु मुंडेंच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या दिवशी सुद्धा धनंजय मुंडे दरवर्षी Pankaja Munde यायच्या आधी किंवा त्या येऊन गेल्यानंतर ते तिथं जातात आणि गोपीनाथ गडावर जाऊन त्यांचं ते दर्शन घेतात.
हां हां. हो नक्की.
त्यामुळं असं आहे की ते कौटुंबिक नातं हे तुटत नसतं, परंतु राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काही गोष्टी असतात की ज्या खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळं त्यांच्या सगळ्यांची ही फार मोठी कसोटी आहे या सगळ्या मेळाव्यांची.
पण आता विधानसभा ही तोंडावर आली आहे, त्यात जरांगे पाटलांचं हे पहिलं होणारा दसरा मेळावा आहे. मग आता ते मुंडेंना कितपत काय फरक पडणार, म्हणजे काय परिणाम होणार आहे विधानसभेवर मुंडेंसाठी स्पेशली? म्हणजे
नाही, गोपीनाथ मुंडेंच्या नंतर धनंजय मुंडेंनी ज्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये परळीमध्ये जम बसवलेला आहे आत्ताच्या घडीला, आणि आता आघाडीमुळं काय झालं की Pankaja Munde म्हणजे गोपीनाथ मुंडेचा वारसा चालवणारा उमेदवारच त्या मतदारसंघातून बाद झालेला आहे आत्ताच्या घडीला.
हो
त्यामुळं धनंजय मुंडेसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा तिथं असं होणार आहे की कमळाचं चिन्ह तिथं असणार नाही त्या मतदारसंघामध्ये.
हो हो हो
त्यामुळं धनंजय मुंडेला तो आता किती जरी आपण म्हटलं तरी शेवटी राजकारणामध्ये एक ॲडव्हान्टेज जो असतो तो त्यांना भेटून जाणार आहे धनंजय मुंडेंना. आणि पुढच्या काळामध्ये धनंजय मुंडे परळीमध्ये आपला जम अधिक जोरात बसू शकतात Pankaja मुंडेंपेक्षा. इथं काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळं आपण नाही जरी म्हटलं याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही तरी राजकारण हे येणार आहे. त्यामुळे या सगळ्या मेळाव्याच्या निमित्तानं धनंजय मुंडेंना विन विन सिच्युएशन आहे, ते दोन्ही बाजूच्या मेळाव्याला हजेरी लावू शकतात. जसं त्या आपण म्हटलेलं आहे की त्यांनी Manoj Jarange पाटलांची भेट घेतली होती, त्यामुळं इकडचा मेळावा आणि हे करून ते तिकडेही जाऊ शकतात. असं मला जातील की नाही आपल्याला माहिती नाही, पण त्यांना दरवाजे खुले आहेत दोन्ही सगळ्या मेळाव्याचे.
हो हो हो
Pankaja मुंडेंना मात्र या सगळ्या मेळाव्याच्या आयोजनामध्ये असल्यामुळं त्या एका मेळाव्याला शुभेच्छा देऊ शकतात. कारण शेवटी त्यांनी पण आत्ता जी भूमिका जाहीर केली की मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हे दिलं पाहिजे. आणि नारायणगडावरचा जो मेळावा होतो तिथं एन केन प्रकारे पुन्हा एकदा ती जी गर्दी एकवटणारी आहे ती मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देणारीच गर्दी असणार आहे.
हो हो. तर सरांकडून आपण हे दसरा मेळावा बाबतीत सगळं सविस्तर ऐकलंय. यानंतर सर, आज चर्चा होती ती महाविकास आघाडीत महाविकास आघाडी MIM ला सोबत घेणार का, काय वाटतं सर याच्यावरती?
हा त्यांनी नाही, महाविकास आघाडी घेणार की नाही हा मुद्दा येतो आणि MIMला आणि वंचित बहुजन आघाडीला भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून आरोप केला जातो महाविकास आघाडीकडनं सातत्याने.
हो
त्यामुळं दरवेळेस वंचित बहुजन आघाडी सुद्धा मागणी करते की आम्ही महाविकास आघाडीमध्ये यायला तयार आहोत आणि ते काही जागांचा प्रस्ताव देतात. त्यानुसार आत्ता MIMने 28 जागा महाविकास आघाडीकडे मागितलेल्या आहेत. त्याच्यावर अंबादास दानवे जे शिवसेनेचे विरोधी पक्षनेते त्यांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही काही त्यांच्यासोबत जाण्याची प्रश्नच येत नाही आणि आमच्याकडे काही प्रस्ताव त्यांचा आलेला नाही.
हो हो हो
तर हा प्रस्ताव त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे दिला असणार. त्याच्यामुळं काँग्रेसची तर पहिल्यापासूनची भूमिका आहे की अल्पसंख्याक मतांच्या बाबतीमध्ये काँग्रेसचं एकच आहे की ते स्वतः डायरेक्ट थेट काँग्रेसकडे आले पाहिजे, दुसऱ्याचा कोणाला तरी सोबत घेऊन त्यांच्या माध्यमातून काँग्रेसला ते मतं घेण्यापेक्षा काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आम्ही सेक्युलर विचाराचे आहोत, तर त्यांनी आमच्यासोबत यावं. आणि काँग्रेसमधून सुद्धा MIMला भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून म्हटलं जातं.
हो हो हो
आता MIMने असं 28 जागा मागितल्याचं नेमकं कारण काय असू शकतं? त्याच्यामागं मुख्य कारण हे आहे तेव्हा ते हे सांगू बघत आहेत की आम्हाला तुमच्यासोबत येण्याची इच्छा असूनही तुम्ही आम्हाला सोबत घेत नाही आणि दुसऱ्या बाजूनं आपणच आमच्यावर आरोप करता की आम्ही त्यांची बी टीम आहे आणि आम्हाला तुमच्या टीमचा भाग जेव्हा व्हायची वेळ येते त्यावेळेस तुम्ही आम्हाला तुमच्या टीमचा भाग करत नाही. त्यामुळे ही स्ट्रॅटेजिकल मुवमेंट पण MIMची असू शकते.
जर महाविकास आघाडी MIMला सोबत घेतलंच त्यांनी तर विधानसभेसाठी म्हणजे गणित कितपत बदलतील, काय वाटतं?
नक्कीच याच्यावर जे राजकीय विश्लेषक दावे करतायत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे हे केलं जातं की या 28 जागांसोबत जर आघाडी झाली MIMची तर 135 जागा अशा आहेत महाराष्ट्रातल्या की तिथं महाविकास आघाडीला थेट फायदा होऊ शकतो.
हो हो
त्यामुळे MIM असा दावा करते की आमच्यासोबत जर तुम्ही वाटाघाटी केल्या आणि 28 जागा जर सोडल्या, आमची किती उमेदवार येतील आम्हाला माहीत नाही, पण 135 जागाच्या ठिकाणी महाविकास आघाडीला थेट फायदा होईल असा त्यांचा दावा आहे.
हो हो हो
त्यामुळे या सगळ्या दावा प्रतिदाव्याचा आपण जेव्हा विचार आधी करतो आणि प्रत्यक्षात मतदान झाल्यानंतरचं चित्र बऱ्याचदा वेगळं असतं. त्यामुळं आत्ता MIMने केलेला दावा किंवा महाविकास आघाडीला जे वाटतं ते लगेच तसंच घडेल असं काही आताची परिस्थिती नाही.
म्हणजे एकीकडे दोन टोकाचे विचार आहे आता हे की शिवसेना एकीकडे, एकीकडे MIM, म्हणजे काय होईल नक्की एकत्र आल्यावर?
हां, ते
म्हणजे आपण जर त्यांना एका मंचावरती बघितलं तर.
नाही, मग मुळामध्ये त्यांनी जरी प्रस्ताव दिलेला आहे असला तरी त्या प्रस्तावाचं महाविकास आघाडीच्या प्लॅटफॉर्मवर कुणी फार असं गंभीरपणे त्याची घेतलेलं दिसत पण नाही आणि त्याच्या बाबतीमध्ये काही पुढं वाटचाल म्हणजे वाटाघाटी होतील अशी सुद्धा शक्यता मला काही वाटत नाही त्याच्यामध्ये.
सर, यानंतर आज शरद पवारांनी मराठा आरक्षणाबद्दल मोठं विधान केलंय की बाबा मराठा आरक्षणाची जी मर्यादा आहे 50% तर ती 75% नेली तर बाबा आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू, आम्ही हो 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 एकूण आरक्षणाची तर तशी संसदेत कायदेशीर दुरुस्ती केली तर आम्ही पण त्याला पाठिंबा देऊ वगैरे.
एकूण आरक्षणाची एकूण आरक्षण. हां,
तर याबद्दल काय म्हणा, यावरती जरांगे पाटलांनी पण शरद पवारांना रिटर्न प्रश्न विचारलाय, काय सांगाल त्याबद्दल?
अत्यंत महत्त्वाचा विषय आता यामुळं आहे की आता निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच जरांगे पाटलांनी जाहीर केलेलं आहे की त्यांनी देवेंद्र फडणवीसांना इशारा दिला होता की जर मराठा आरक्षण जाहीर करून तुम्ही निवडणुका जाहीर केल्या आणि आरक्षण दिलं तर आम्ही या सगळ्या गोष्टींचा आम्हाला तुमच्याशी काही शत्रुत्व नाही आणि तुमचं आणि आमचं काही भांडण नाही, आमचं भांडण फक्त मराठा आरक्षणापुरतं आहे.
हो हो
पण जर तुम्ही आरक्षण न देता आचारसंहिता लावली तर मग मात्र आम्ही तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी दिलं.
हो हो
आणि या सगळ्या बॅकग्राऊंडरमध्ये वारंवार वारंवार प्रसाद लाड असतील किंवा भाजपचे अनेक नेते असतील, रावसाहेब दानवेंपासून, यांनी सतत मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला तुतारीचा वास येतो असा सरळ सरळ आरोप केला. त्यामुळं आता तुम्ही जो प्रश्न विचारला की 50%
पण मग आता डायरेक्टली की जरांगे पाटील फडणवीसांवरती त्यांचा निशाणा होता, पण आता लगेच त्यांनी शरद पवारांनाही प्रश्न केलाय.
हां, तर मी तेच म्हणतो की जरांगे पाटलांनी वारंवार यापूर्वी जाहीर केलं की जो मराठा आरक्षणाच्या विरोधात येईल मी त्याच्या विरुद्ध माझी भूमिका जाहीर करेल.
हो
त्यामुळे शरद पवारांनी आज जे विधान केलं की 50% आरक्षणाची मर्यादा ही 75% करावी, यामुळे कुठेतरी असा एक निरोप जातो आहे सगळीकडे की आरक्षण या निवडणुकीच्या आधी तरी मिळणार नाही. कारण 50%वरून 75%च्या वाढवणं हे केंद्र सरकारच्या हातामध्ये असतं. निवडणुकीच्या तोंडावर घोषणा जरी झाली तरी ते फार म्हणजे फार कठीण आहे ते. जरांगे पाटलाची मागणी अशी की निवडणुकीच्या आधीच करावं. त्यामुळे जरांगे पाटलांनी थेट शरद पवारांना प्रत्युत्तर दिलं की तुम्ही इतक्या ज्या 13 महिन्यापासून आंदोलन आमचं सुरू होतं त्यावेळेस तुम्ही गप्प का राहिले, तुम्हाला त्यावेळेस बोलायला काय झालं होतं.
हो हो हो
त्यामुळे दुसऱ्या बाजूने एक असंही झालं की आता Manoj Jarange Patil शरद पवारांच्या विरुद्ध पण भूमिका घ्यायला लागले, असं पण चित्र जातं. पण यापूर्वीसुद्धा त्यांनी बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांच्या मतदारसंघात जाऊन जेव्हा आंदोलन सुरू होतं आणि ते दौऱ्यावर निघाले होते, लाठीमार झाल्यानंतर त्यांच्यावर त्यांनी जेव्हा पहिला दौरा केला होता, पहिल्यांदा जेव्हा ते बारामतीमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी मराठा आरक्षणाची भूमिका मांडताना हेच सांगितलं होतं. पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुम्ही बारामतीमध्ये शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात आले तर काय वाटतं, तर त्यांनी सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये फक्त मराठ्यांचे बालेकिल्ले असतात. त्यामुळं त्यांनी शरद पवारांच्या विरोधात यापूर्वीसुद्धा काही वेळा विधानं केलेली आहे, परंतु त्यांचा राग आणि रोष आणि प्रमुख जे टार्गेट आहे किंवा त्यांचा हल्ला जो आहे तो देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर जास्त असतो. त्याच्यामुळं भाजपकडून त्यांना शरद पवारांच्या तुतारीचे माणूस म्हणून आरोप केला जातो.
हो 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 हो. आज रामगिरी महाराजांनी साईबाबांबद्दल एक वक्तव्य केलंय जे वादग्रस्त विधान म्हणून ज्याच्याकडे बघितलं. रामगिरी महाराजांनी आधीही असं विधान केलं होतं आणि बराच गदारोळ त्यावरनं झाला होता. मग आता पुन्हा त्यांचं हे विधान, आधीचं विधान, काय वाटतं नक्की एकंदरीत काय रामगिरी महाराजांच्या विधानाबद्दल काय सांगाल?
नाही, वैयक्तिक त्यांच्याविषयी तर बोलावंच लागेल, परंतु एकूणच या सगळ्या राजकारणामध्ये जो एक इजम मानला जातोय कुठल्याही प्रकारचा जो आणि त्याच्यामध्ये त्याला पूरक अशा भूमिका राजकीय पक्षाकडनं घेतल्या जातात आणि त्याचं उघडपणे काही जण समर्थन करतात आणि जे वैधानिक पदावर असतात आणि त्यांना त्या पक्षाचे नेते कुठल्याही पद्धतीचं रोख त्यांना प्रतिबंध करत नाही, उलट त्यांना मदत होईल अशा पद्धतीने करतात. हे सगळं वोट बँकेचं राजकारण असतं. त्यामुळं
त्यांनी आज म्हटलं की बाबा साईबाबांबद्दल जे बोलले ना ते, तर त्यांनी आज स्पष्ट सांगितलं की साईबाबांना मुस्लिम ठरवण्याचा प्रयत्न केला जातो.
हां,
मग याच्यावरती काय सांगाल?
नाही, त्याच्यावर खूप वाद यापूर्वी पण झालेले आहेत आणि या पुढच्या काळामध्ये पण ते होतच राहणार. त्याच्यामुळे ते दोन मतप्रवाह आहेत त्यांच्या बाबतीमध्ये, तर त्या पद्धतीनं ते आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर याला जास्त फुंकर घातली जाते.
हो हो
त्यामुळं आपण असं समजूया की ते आता रामगिरी महाराजाचं आपण थेटच नाव घेऊन चर्चा करत आहोत, तर ते या सगळ्या चर्चा ज्या करतायत रामगिरी महाराज, निवडणुका झाल्यानंतर रामगिरी महाराज अशा पद्धतीने ॲक्टिव्ह राहतील का खरंच, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय.
हो हो हो
त्यांना निवडणुकीच्या नंतर साईबाबांच्या बाबतीमध्ये काही भूमिका घ्यावी वाटेल का, असे प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे.
हम्म
त्यामुळं जोपर्यंत विधानसभा निवडणूक होत नाही तोपर्यंत रामगिरी महाराजांसारखे आणखी काही महाराज असतील, आणखीन काही नेते आहेत, संभाजी भिडेंचं पण त्याच्यामध्ये नाव येतं. हे सगळे नेत्यांचे कामच असतं की पूरक वातावरण आपल्या वोट बँकेला तयार करणं आणि ती वोट बँक मजबूत करणं, त्यासाठी हे विधान करतायत.
तर आज नरहरी झिरवळ यांचं मंत्रालयातले आंदोलन पण बरंच गाजलं, ते तिथे बऱ्याच म्हणजे आमदारांनी मिळून त्या तिथल्या जाळीवरती उड्या मारल्या वगैरे.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आरक्षणाचं कोणाचं का आंदोलन असेल ना, ते तुलना होऊ शकत नाही. हे आंदोलन खूप छोटे मोठे असं आपल्याला म्हणता येत नाही, कमी महत्त्वाचे नाही, परंतु प्रत्येकाला आपलं जे हित आहे त्याला कुठं बाधा येत असेल तर त्यांना त्या मागण्या करण्याचा अधिकार आहे. नरहरी झिरवळ हे अत्यंत महत्त्वाचे आघाडीमधले एक घटक आहे. त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची भेटसुद्धा झालेली आहे आणि ती भेट झाल्यानंतर पण त्यांचं म्हणणं असं की मला काही फार असं ठोस असं आश्वासन मिळालं नाही. दुसऱ्या बाजूला धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यांना काही स्पष्टपणे सांगितलं जात नाही. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये सुद्धा हीच भूमिका आहे. सत्तेवर असताना सगळ्यांचीच अडचण होते, जे देता येत नाही ते आम्ही देणार नाही असं सांगत नाही आणि त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावर उदयाला येतात, त्याचाच एक भाग आहे. नरहरी झिरवळ यांना बऱ्याच जणांनी सोशल मीडियावर ट्रोलसुद्धा केलं की बाबा तुम्ही तिथंच जाऊन उडी कशाला मारली आणि सरकारमध्ये असताना तुम्हाला असं आंदोलन का करावं लागलं, असं खूप वेगवेगळ्या पद्धतीचं खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी चर्चेने सुद्धा सोडवता येऊ शकतात. कारण आत्ता निवडणुकीच्या आधी कुठल्याही पद्धतीचं आरक्षण म्हणजे धनगर समाजाच्या आरक्षणाचाही आत्ता जसं मी म्हटलं की मराठा समाजाच्या आरक्षणाचा आत्ता आहे ती परिस्थिती, त्यामध्ये ज्या काही घडामोडी मागच्या काळात घडल्या त्या सोडून काही नवीन आता होईल अशी शक्यता नाही. तर तीच शक्यता धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत आहे. त्यामुळे आदिवासी समाजाच्या आरक्षणाला बाधा लागू नये, लागू देणार नाही हे विश्वासात घेऊन तुम्हाला सांगता आलं नाही आणि सरकार कुठेतरी कमी पडलं हाच याचा अर्थ होतो. म्हणून नरहरी झिरवळ यांनी आंदोलन केलं. ते आंदोलन बरोबर आहे की चुकीचं आहे यावर लोक प्रतिक्रिया देतील, परंतु तुमच्या घटक पक्षातील एक आमदार जे विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये नेते राहिलेले आहेत, मोठ्या वैधानिक पदावर त्यांनी काम केलेलं आहे, तर अशा व्यक्तीला तुम्ही आंदोलन करण्यापासून रोखू शकत नाही, हे सरकारचं फेल्युअर आहे.
तर आज दिवसभरात ज्या राजकीय घडामोडी घडल्यात त्याबद्दल आपण सरांसोबत सविस्तर चर्चा केली आहे आणि सर आपण फार सविस्तरपणे ही चर्चा केली आहे, तर त्याबद्दल सरांचं Maharashtra Bhumi कडून धन्यवाद मानते आणि आज आपण महाराष्ट्र लाईव्हमध्ये इथेच थांबूयात.